दोन हजार सव्वीस साल आहे, यू पी I आहे, जी पी एस आहे, फोन ट्रॅकिंग आहे, तरीही मराठी सिनेमात लग्न टाळण्यासाठी लोक अजूनही नवरा नवरीच्या कपड्यात पडतात. हे धाडस आहे का मूर्खपणा? Lagnacha Shot हाच प्रश्न घेऊन उभा आहे. दिग्दर्शक Akshay Gore यांचा हा सिनेमा स्वतःलाच फार सिरियस घेत नाही. तो सरळ सांगतो, अरे लॉजिक सोड, बस आणि बघ. आणि प्रेक्षकाने जर ते मान्य केलं तर सिनेमा काही प्रमाणात काम करतो, नाहीतर मग प्रश्नांची लिस्ट आधीच तयार ठेवावी लागते. आता गोष्ट नेमकी काय आहे ते पाहूया. अभि अभिजित आमकरने साकारलेला बंगळुरूचा काम करणारा एक सर्वसामान्य तरुण. एका दिवसात त्याला मुंबईला बोलावलं जातं आणि सांगितलं जातं उद्या लग्न आहे. ना प्लॅन बी, ना विचार करण्याची वेळ. तो लग्नाला होकारही देत नाही आणि विरोधही करत नाही. तो थेट पळतो. रेल्वे स्टेशनवर त्याची धडक होते कृतिकाशी, म्हणजेच Priyadarshini Indulkar. ती नवरीच्या पोशाखात ट्रेन मागे धावते. D D L J vibe आहेत, पण इथे शाहरुख आपला हात पुढे करत नाही. तिकडून टोमणे सुरू होतात, अहंकार, भांडण, इगो क्लॅश. तिकीट चेकर त्यांना नवरा बायको समजतो. मग सत्य कळतं आणि दोघंही पुन्हा पळतात. आता खरी गंमत सुरू होते. दोघांकडे ना पैसे, ना फोन, ना बॅग, पण नवरी नवरदेवाचे कपडे मात्र आहेत. आणि या अवस्थेत ते चालत चालत योगायोगाने थेट अलिबागला पोहोचतात, सत्तर किलोमीटर पायी. दरम्यान अभिचं घर लग्न पुढे ढकलतो. पोलीस शोध घेत आहेत आणि अभि जिथे जिथे फोन उधार घेतो तिथे तिथे तो ट्रॅक होतो. हळूहळू अभि कृतिकावर प्रेम करू लागतो, पण कृतिकाचा आधीच बॉयफ्रेंड आहे. मग प्रश्न उरतो, पळालेली नवरी नेमकी कोण आहे? याचं उत्तर सिनेमा शेवटपर्यंत ठेवतो आणि तिथे एक स्मार्ट ट्विस्ट टाकतो. आता एक्सपेक्टेशनबद्दल बोलूया. हा सिनेमा पाहताना एक गोष्ट क्लिअर आहे, हा वास्तवावर आधारित नाही. तो वास्तवाशी थेट भांडतो आणि ते ठीक आहे. पण अडचण इथे येते, सिनेमा स्वतःचे नियमही पाळत नाही. कधीकधी म्हणतो लॉजिक विसर आणि कधीकधी पुन्हा लॉजिक वापरतो. मग नेमकं प्रेक्षकांना करायचं तरी काय? रायटिंग आणि स्टोरी टेलिंगकडे पाहिलं तर पटकथा वेडी आहे आणि ती मुद्दाम वेडी आहे. काही प्रसंग खूप मजेशीर आहेत, काही फारच सोयीस्कर वाटतात आणि हे कसं घडलं या कॅटेगरीतले आहेत. काश्मीरमध्ये स्वप्नातलं गाणं, वाटेत भेटणारी विचित्र माणसं, पोलीस आणि टी सीसारखे कार्टून कॅरेक्टर, हे सगळं हलकं आहे, पण कधीकधी फारच हलकं. आता परफॉर्मन्स आणि क्राफ्टबद्दल जाणून घेऊया. Priyadarshini Indulkar हा सिनेमाचा आत्मा आहे. ती चिडते, हसते, रडते. तिच्या इन्सेक्युरिटीजही खूप नॅचरल वाटतात. Abhijit Amkar कधीकधी शाहरुख होण्याचा प्रयत्न करतो, पण तो अभिजित म्हणूनच ठीक आहे. सपोर्टिंग कास्ट रंगत आणते. जरी काही प्रसंग जबरदस्तीचे वाटले तरी कॅमेरा वर्क साधा आहे, म्युझिक हलका आहे, production design O T T friendly आहे. थीम लेवलवर पाहिलं तर Lagnacha Shot हा लग्नाबद्दलचा सिनेमा नाही, तो निर्णय न घेता पडणाऱ्या पिढीबद्दल आहे, जिथे लोक बंडखोर नसतात, फक्त गोंधळलेले असतात. बिग पिक्चरमध्ये पाहिलं तर हा सिनेमा स्पष्टपणे ओ टी टीसाठी बनलेला आहे. शनिवारी काहीतरी हलकं पाहूया या मूडसाठी बनलेला आहे. तर व्हर्डिक्ट नेमकं काय? Lagnacha Shot या सिनेमाला तुम्ही प्रश्न विचारायला बसलात तर त्रास होणार, पण जर तुम्ही लॉजिक स्टेशनवर उतरवून फक्त प्रवास एन्जॉय करायचं ठरवलं तर हा सिनेमा टाइमपास करतो.
मोठा नाही, स्मरणात राहणारा नाही, पण काही वेळासाठी हलका आहे. PichcharBaazचा हा रिव्ह्यू जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर फॉलो करायला विसरू नका.